अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 8 तारखेला म्हणजे 8 मार्च 2024 रोजी आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांची सगळ्यात आवडती तिथी आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकरांचं, शिवशंकरांचं लग्न झालं होतं असं देखील म्हटलं जातं. तर महाशिवरात्रीनंतर रात्र छोटी होते आणि दिवस मोठा होत जातो असं देखील म्हटलं जातं. तर या महाशिवरात्रीचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक, अनेक शिवभक्त खूप महादेवांची उपासना करतात, सेवा करतात, व्रत करतात. तर महाशिवरात्री दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, भगवान महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक कशा प्रकारे करायचा, नैवेद्य काय दाखवायचा, सगळी डिटेल माहिती चॅनलवरती येणार आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की येत्या महाशिवरात्रीपर्यंत महादेवांना अशी कोणती एक वस्तू अर्पण करायची की जी अर्पण केल्याने महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या संकट, अडीअडचणी, बघा प्रत्येकाच्या काही अडीअडचणी असतात, नोकरी न लागणे, विवाह न होणे, संतती प्राप्ती न होणे, त्याचबरोबर घरात पैसा न टिकणे, अशा बऱ्याच अडचणी असतात. तर या सगळ्या अडीअडचणीतून मुक्तता मिळण्यासाठी, या सगळ्या समस्या सुटण्यासाठी येत्या महाशिवरात्रीपर्यंत, आजपासून ते येत्या महाशिवरात्रीपर्यंत आपल्याला ही एक वस्तू महादेवांच्या पिंडीवरती दररोज अर्पण करायची आहे किंवा दररोज व्हायची आहे. तर पहिल्यांदा बघा, भगवान शिव म्हणजे भगवान शिवशंकर हे खूप भोळे देवता आहेत, भोळे सांब आहेत असं म्हटलं जातं. एका भक्ताने साधं त्यांच्या पिंडीवरती किंवा शिवलिंगावरती पाणी जरी अर्पण केलं तर ते त्याची इच्छा पूर्ण करतात, त्याच्या हाकेला धावून जातात असं म्हटलं जातं. तर जेवढे ते लवकर धावून जातात, भक्ताच्या हाकेला ओ देतात, तेवढेच ते लवकर क्रोधित देखील होतात. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त होईल तेवढी भगवान शिवांची, महादेवांची उपासना करायची आहे. तर पहिल्यांदा ज्यांना पण मुलंबाळ होत नाही आहे, म्हणजे संतान प्राप्तीविषयी ज्यांना पण अडचणी आहे, प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी मी पहिल्यांदा सेवा सांगते. तर ज्या लोकांना खूप वर्ष लग्नाला झाली पण अजूनही आई होण्याचं सुख मिळालं नाही किंवा आई वडील होण्याचं सुख मिळालं नाही, अशा लोकांनी, अशा स्त्रियांनी महादेवांना दररोजच्या दररोज एक अशी वस्तू अर्पण करायची आहे, व्हायची आहे, जेणेकरून तुम्हाला आई होण्याचं सुख मिळेल, महादेव भगवान शिव तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर ती कोणती वस्तू आहे बघा, येत्या महाशिवरात्रीपर्यंत दररोज कंटिन्यू तुम्हाला ही वस्तू महादेवांना दररोज अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती असेल तर गहू आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतात, थोडेसे गहू घ्यायचे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर सगळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला भगवान महादेवांच्या शिवलिंगावरती किंवा पिंडीवरती थोडेसे गहू घ्यायचे आणि ओम नमः शिवाय म्हणत या मंत्राचा जप करत ते गहू तुम्हाला त्यांच्या म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करायचे. आता घरात जर शिवलिंग असेल तर तुम्ही घरात अर्पण केले तरी चालेल, पण घरात जर महादेवांची पिंड शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन केलं तर अतिशय अतिशय उत्तम. त्यानंतर आता ज्यांच्या पण घरामध्ये बघा सततची गरिबी असते, काही लोकांच्या ठिकाणी आपण बघतो बघा खूप ते लोक कष्ट करतात, पैसा कमवतात, पण त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. माता लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये अखंड वास करत नाही. ते म्हणतात बघा आम्ही खूप काबाड कष्ट करतो पण पैसा कुठे जातो कळत नाही, आलेला पैसा घरात टिकत नाही. तर अशा लोकांनी येत्या महाशिवरात्रीपर्यंत किंवा दररोज देखील जर ही सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील, भगवान महादेव भगवान शिवांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तर तांदूळ जे असतात आपल्या घरामध्ये तांदूळ असतात, तर थोडेसे तांदूळ घ्यायचे. ज्यांना पण पैशासंबंधीचे आर्थिक प्रॉब्लेम आहेत त्यांनी थोडेसे तांदूळ आपली दररोजची देवपूजा झाल्यानंतर सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी ही सेवा केली तरी चालेल. तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि हातामध्ये उजव्या हातामध्ये घ्यायचे. ते हातामध्ये तांदूळ घेतल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. 11 वेळा केला तरी चालेल, 21 वेळा केला तरी चालेल, एक माळ केला तरी अतिशय उत्तम. आणि एक माळ ओम नमः शिवाय मंत्राचा जप करून ते तांदूळ जे आहेत ते भगवान महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आणि महादेवांना विनंती करायची, इच्छा बोलायची की जे काही मला आर्थिक प्रॉब्लेम फेस करावे लागतात त्यापासून मला मुक्ती मिळू दे, सुटका मिळू दे, माता लक्ष्मी आमच्या घरामध्ये अखंड वास करू दे. तर यानंतर ज्यांच्या घरामध्ये सततचं आजारपण आहे, आता बघा काही लोकांच्या घरामध्ये ना सतत म्हणजे सतत कोणी ना कोणी आजारी असतं. एक व्यक्ती आजारी म्हणजे बरा झाला की दुसरा आजारी पडतो, दुसरा बरा झाला की तिसरा आजारी पडतो. सततचं आजारपण त्यांच्या घरामध्ये असतं आणि आजारपण घरामध्ये असलं की पैसा टिकणार नाही हे सगळ्या आपल्याला माहीत आहे. तर सततचं आजारपण निघून जाण्यासाठी, भगवान महादेवांची कृपा आपल्यावर होण्यासाठी अशा लोकांनी दररोज येत्या महाशिवरात्रीपर्यंत ही सेवा केली तरी चालेल, दररोज केली तरी अतिशय उत्तम. तर भगवान महादेवांची तुमच्या घरामध्ये जर पिंड असेल, शिवलिंग असेल तर दररोजच्या दररोज तुम्हाला त्या शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा नाही, पाण्याचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे पाणी अर्पण दररोज करायचं आहे अशा लोकांनी. तर घरात तुम्हाला काय करायचं, दररोजची देवपूजा झाल्यानंतर भगवान शिवांचे शिवलिंग जे आहे ते एका डिशमध्ये घ्यायचं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत भगवान शिवलिंगांना पाणी अर्पण म्हणजे सॉरी भगवान महादेवांना पाणी अर्पण करायचं, म्हणजेच त्यांच्या पिंडीवरती शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक करायचा. आणि ते जे पाणी आहे, अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते पाणी जे पण तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, सतत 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 आजारी पडतं, त्या व्यक्तींना तीर्थरूपी ते प्यायला द्यायचं.
किंवा जे पण आजारी लोकं आहेत त्यांच्या अंगावरती ते पाणी शिंपडायचं. तर ही सेवा जी आहे ती अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला फरक पडेल. खरंच जर तुमच्या घरामध्ये सतत लोकं आजारी पडत असेल तर ही 100% अनुभव देणारी किंवा फरक पडणारी ही सेवा आहे. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी असतात, वाद असतात, नवरा बायकोंचं न पटणं, मुलाचं बापाचं न पटणं, सासू सुनेचं न पटणं किंवा अनेक मतभेद घरामध्ये सतत वाद होत असतात, भांडण कटकटी, आणि जिथे ज्या घरामध्ये सततचे भांडण होतं, कटकटी होतं, तिथे माता लक्ष्मी कधीही अखंड वास करत नाही किंवा त्या घरामध्ये कधीही शांतता नांदत नाही, सुखसमृद्धी त्या घरामध्ये कधीही नांदत नाही. तर अशा व्यक्तींनी म्हणजे अशा घरांनी किंवा अशा व्यक्तींनी महादेवांना एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, जवसाच्या बिया असतात, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जवस किंवा जवसाच्या बिया ज्या आहेत सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा सकाळी संध्याकाळी कधीही किंवा महादेवांच्या देवळामध्ये तुम्ही मंदिरामध्ये गेलं ही जाऊन ही वस्तू अर्पण केली तर अतिशय उत्तम, घरात केली तरी चालेल. थोडेसे जवस घ्यायचे आणि महादेवांना विनंती करायची की माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदू दे, एक घरात एकोपा वाढू दे, जे काही भांडण वाद आहेत ते मिटू देत, असं बोलायचं. आणि दररोजच्या दररोज तुम्हाला थोडेसे जवस महादेवांच्या पिंडीवरती, शिवलिंगावरती अर्पण करायचे. त्यानंतर काही लोकं बघा असतात जे लोकं पाप करतात. पाप म्हणजे काय, एखादी चुकीची गोष्ट करतात आणि त्याचं गिल्ट त्यांच्या मनामध्ये राहतं. म्हणजे ते म्हणतात बघा की ही चूक माझ्या हातून घडली, जी घडायला नको होतं ते माझ्या हातून घडलं, आता यातून मी म्हणजे याचं पाप क्षालन कसं करू किंवा यातून मला मुक्ती कशी मिळेल. तर एखाद्याची आपण फसवणूक करतो, एखाद्याला वाईट बोलतो, एखाद्याला शिवीगाळ करतो, अशा चुका आपण आपल्या हातून घडत असतात आणि त्याचं गिल्ट आपल्या मनामध्ये राहत असतं. तर अशा लोकांनी म्हणजे ज्यांच्या हातून या गोष्टी घडलेल्या आहेत त्या लोकांनी त्यांचा पापक्षालनासाठी थोडेसे तीळ, जे पांढरे तीळ आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये असतात, थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आणि भगवान महादेवांच्या चरणांवरती शिवलिंगावरती अर्पण करायचे. बघा, भगवान महादेव जे आहेत ते भोळे सांबा आहेत, भक्तांच्या हाकेला लवकर धावून जाणारे आहेत. तर त्यांनी जे ज्यांच्या पण हातून ह्या चुका घडल्या आहेत त्यांनी भगवान महादेवांची माफी मागायची. ही चूक मध्ये मी कधीही करणार नाही, या चुकीची मला शिक्षा म्हणजे या शिक्षेची मला माझ्या पापक्षालन होऊ दे, या पापातून मला मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना करायची आणि ते तीळ आहेत ते महादेवांना अर्पण करायचे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या दररोजच्या दररोज आपण भगवान शिवांना अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर दररोजच्या दररोज या गोष्टी अर्पण करताना देखील एक बेलपत्र देखील भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं पान भगवान शिवांना खूप प्रिय आहे. तर या गोष्टी अर्पण करताना बेलपत्र आणि धोत्र्याचं पान जर तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम. या दोन गोष्टी देखील तुम्ही अर्पण करायच्या आहेत येत्या महाशिवरात्रीपर्यंत. तर अगदी छोटीशी माहिती होती. या वस्तू ज्या आहेत, त्या गोष्टी ज्या आहेत, त्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही दररोज करा.
नक्कीच तुमच्या आयुष्यावर याचा चांगलाच फरक पडेल. नक्की आयुष्यात तुमच्या चांगल्या गोष्टी घडून येतील. तर अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.